नमस्कार, मी Dr. Sunil Pawar, गॅस्ट्रोएन्टरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, Pune येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला जर रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण जाणून घेऊ की आपल्या ब्लड टेस्टमध्ये S G O T, S G P T हे लिव्हरचे ब्लड रिपोर्ट आहेत. हे जर वाढले असतील तर पुढे काय करायचं? ब्लड रिपोर्ट्स आजकाल बरेच लोक प्रोफायलॅक्टिक करत असतात. ह्या ब्लड रिपोर्ट्समध्ये बऱ्याच वेळेस लिव्हरच्या ब्लड रिपोर्ट्सच्या मध्ये S G O T आणि S G O T हे दोन घटक आहेत ज्यांची व्हॅल्यू वाढलेली असते. अशा वेळेस पेशंट्स खूप घाबरतात की लिव्हरला डॅमेज आहे वगैरे वगैरे आणि ते धावत डॉक्टरांकडे जातात. तर आज आपण जाणून घेऊ की हे S G O T P T वाढलेले आहेत, हे खरंच आपल्याला सिरियसली घ्यायची गरज आहे, त्याची ट्रीटमेंट करायची गरज आहे का आपण वाट बघू शकतो? लिव्हरची कॅपॅसिटी खूप असते, त्याच्यामुळे लिव्हरला सूज जरी आली तरी आपल्याला बाहेर लक्षणं काही दिसत नाहीत. हे आपल्याला ब्लड रिपोर्ट किंवा सोनोग्राफी हेच करून लिव्हरचं हेल्थ जाणून घ्यायला लागतं. S G O T, S G P T हे रक्ताचे घटक आहेत जे लिव्हरचं फंक्शन कसं चालू आहे आपल्याला सांगत असतं. S G O T, S G P T ह्याचं प्रमाण जनरली तीसच्या खाली असलं पाहिजे. जर S G O T आणि S G P T तीसच्या वर असतील, ह्याचा अर्थ लिव्हरला सूज आलेली आहे. ही सूज जरी लिव्हरला आलेली असली तरी लिव्हरची कॅपॅसिटी खूप असते. लिव्हर एका घरातल्या कर्त्या पुरुषांसारखा असतो, त्याच्यामुळे त्याची सहनशक्ती खूप असते आणि त्याच्यामुळे आपल्याला काही देखील लक्षणं येत नसतात. अशा पद्धतीच्या लिव्हरची सूज जर पंधरा ते वीस वर्ष राहिली तर लिव्हरला सिरोसिस नावाचा आजार होतो, ज्याच्यामध्ये लिव्हर परमनंटली डॅमेज होतो. त्याच्यामुळे S G O T P T जर वाढलेलं असेल तर काळजीचं कारण आहे. आपल्याला ते S G O T P T का वाढलं ह्याचा शोध घेऊन त्याचं पूर्ण ट्रीटमेंट करून ते S G O T P T नॉर्मलला आणलंच पाहिजे. आता आपण जाणून घेऊ महत्वाची काय कारणं आहेत ज्याच्यामध्ये S G O T आणि S G P T वाढतं. तर S G O T, S G P T वाढणं हे फक्त लिव्हरच्याच नाही तर काही रक्ताच्या आजारामुळे, काही स्नायूंच्या आजारामुळे पण होऊ शकतं. त्याच्यामुळे असे रुग्ण जेव्हा रिपोर्ट घेऊन आमच्याकडे येतात तेव्हा त्यांची डिटेल फिजिकल चाचणी होते. त्याच्यामध्ये त्यांचं वजन, उंची बघितली जाते. त्याच्यानंतर काही स्नायूंचे आजार आहेत का किंवा काही व्हिटॅमिन डेफिशियन्सी आहेत का, जसं की व्हिटॅमिन बी ट्वेल्व डेफिशियन्सीमध्ये देखील लिव्हरला सूज येऊ शकते, हे तपासलं जातं. ह्याच्या व्यतिरिक्त कॉमन काही ब्लड रिपोर्ट केले जातात ज्याच्यामध्ये चरबीचे रिपोर्ट असतात, शुगरचे रिपोर्ट असतात. हेपॅटायटिस बी आणि हेपॅटायटिस सी हे हेपॅटायटिस करणारे व्हायरसेस आहेत, हे बघितले जातात.
जर ह्या बेसिक रिपोर्ट्समध्ये आपल्याला काही कारण भेटलं तर त्याची ट्रीटमेंट आपण लगेच चालू करतो. जर ह्या बेसिक रिपोर्टमध्ये काही कारण नाही भेटलं आणि S G O T P T minor जर रेज झालेलं असेल तर अशा व्यक्तींना पहिल्यांदा ट्रीटमेंट देऊन परत लिव्हरचे ब्लड रिपोर्ट करून महिन्या दिवस दोन महिन्यांनी बोलावलं जातं. जर लिव्हरचे ब्लड रिपोर्ट इम्प्रूव्ह तरी देखील नाही झाले तर अशा व्यक्तींना आपण ॲडव्हान्स टेस्ट करतो, ज्याच्यामध्ये ॲडव्हान्स्ड ब्लड रिपोर्ट असतात, जसं की ऑटोइम्युन हेपॅटायटिस आहे का, जसं की काही विल्सन डिसीज आहे का, किंवा दुसरे कोणते आजार आहेत का हे शोधलं जातं. त्याच्या व्यतिरिक्तच फायब्रोस्कॅन, एम आर आय नावाचे लिव्हरचे टेस्ट केले जातात, ज्याच्यामध्ये लिव्हरला काही डॅमेज तर झालेला नाही आहे किंवा लिव्हरला कोणत्या रक्तवाहिन्यांचा तर आजार नाही आहे हे शोधलं जातं आणि ह्याच्याप्रमाणे निदान करून त्याची ट्रीटमेंट केली जाते. तर आज आपण जाणून घेतलं की S G O T, S G P T जर लिव्हरच्या ब्लड रिपोर्ट्समध्ये वाढलेलं असेल तर ते निश्चितच काळजी करण्याचं कारण आहे आणि त्याचं का वाढलेलं आहे ह्याचा शोध घेऊन त्याचं ट्रीटमेंट करणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर ह्याच्याबद्दल तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.